हर हर गंगे नमामि गंगे, जय गंगा मैया.
मित्रांनो, जगप्रसिद्ध राजापूर गंगा तुम्हाला माहितीच असेल. कोकणात दर तीन वर्षांनी ही राजापूरची गंगा येते. राजापूरची गंगा आल्याच्या नंतर काही दिवसांनी कोकणातल्या एका गावात गंगा प्रगट होते आणि तो गाव म्हणजे devgad तालुक्यातील दहीबाव गाव. तर त्याच गंगा मातेचं दर्शन घ्यायला आज आपण इथे आलो आहोत, दहीबाव या गावी आलो आहोत. आता मी दहीबाव गाव गावातल्या एका रोडवरती उभा आहे. हा जो रोड आहे तो रोड हा जातोय रोड आचरा आचरा मार्गे मालवण, आणि हा जो रोड इकडे जातोय तो devgad ला जाणारा रोड आहे. तर आणि इथे तुम्ही आता हा रस्त्याच्या इथे बाजूलाच हा बोर्ड लावलेला दिसत असेल. तर या रोडने पुढे जाऊन त्या गंगा मातेचं दर्शन जाऊन आपल्याला घ्यायचं आहे आणि कशी येते ती गंगा माता इथे प्रकट होते त्याबद्दल जास्त माहिती जाणून घेऊया. चला तर मग जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली kokanchi safari. चला.
भगवान परशुराम यांनी निर्माण केलेल्या ह्या निसर्गरम्य कोकणाच्या भूमीत अनेक रहस्य दडलेली आहेत. काही रहस्य ही स्थानिक लोकांपर्यंतच मर्यादित राहतात किंवा मोजक्याच लोकांना ती माहीत असतात. समुद्र, नदी, ओढे, कडे, कपारी, डोंगर, दऱ्या यांची भगवंताने मुक्त हस्ते उधळण केलेली भूमी म्हणजे आमचं कोकण. आणि अशाच काही अपरिचित गोष्टी kokanchi safari या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. दोन किल्ले vijaydurg, devgad, दोन S T depot, Devgad S T depot, Vijaydurg S T depot, दोन मुख्य व्यवसाय hapus आंबा आणि मच्छीमारी, दोन ऐतिहासिक बंदरे vijaydurg बंदर आणि devgad बंदर. असं प्रत्येकी दोन गोष्टी लाभलेला महाराष्ट्रातील एकमेव तालुका म्हणजे कोकणातील devgad तालुका. आणि ह्याच devgad तालुक्यातील निसर्गरम्य असं दहिबाव गाव. ह्याच दहिबाव गावच्या दळवीवाडीच्या रस्त्यावरून भर मे महिन्यात हिरव्या निसर्ग अवतीभवतीने डोळ्यात साठवत आम्ही या गंगा प्रगट भूमीच्या जवळ येऊन पोचलो. सभोवतालच्या शांत, निरामय आणि झाडीमुळे झालेल्या थंड वातावरणामुळे प्रवासाचा शीण निघून जात होता. समोर गर्द वनराईने नटलेल्या डोंगराच्या मधून जाणारा डांबरी रस्ता आणि या रस्त्यालगतच असलेलं हे पवित्र स्थान.
आमची उत्सुकता अगदी शिगेला पोचली होती. त्यावरून काही पावलं खाली उतरल्यावरती आपल्याला समोर दिसतं ते हे घुमती वजा छोटेखानी बाप्पाचं मंदिर. इथे प्रगट होणारी ही गंगा माता राजापूर गंगा आगमनाच्या साधारण आठ दिवसांनी येते. तुम्ही बघत असलेल्या या छोटेखानी मंदिराच्या समोर उभं राहिल्यावरती ह्याच्या आपल्या उजव्या बाजूला एक छोटेखानी कुंड आपल्याला दिसतं. गंगा मातेचं आगमन झाल्यावर ह्या गोमुखातून पाणी वाहायला लागतं आणि मग गंगामाता आगमनाचे संकेत मिळतात असे इथले स्थानिक सांगतात.
काय समजावत नाही.
पाण्याचा रंगसुद्धा चकचकीत काचेसारखा होऊ लागतो. इकडेच ह्या कुंडाचं बांधकाम करून घेतलं गेलं आहे.
मित्रांनो, ती जगप्रसिद्ध राजापूरची गंगा आल्याच्या नंतर या गंगेचं आगमन इथे होतं. ते तुम्ही या गायमुखातून ही गंगा प्रकट झालेली तुम्ही बघू शकता. तर त्या गंगा मातेचं दर्शन आपण आता घेऊया.
त्याचं आगमन झाल्यावरती पुढील तीन महिन्यापर्यंत गंगा मातेचं वास्तव्य इथे असतं. विशेष म्हणजे kankavli चे भालचंद्र महाराज इथे ध्यानधारणेसाठी येत असत असं काही वरिष्ठ लोक सांगतात.
ही गंगा वंदन करूया. खूप मधुर आणि गोड पाणी आहे मित्रांनो, एकदम थंडगार, मस्त वाटतं इथे. अगदी खरंच गंगेचं गंगा दर्शनासाठी तर आपण आतापर्यंत जाऊ नाही शकलो, पण इथे येऊन या गंगेचं दर्शन घेऊन अतिशय आनंद होतोय. खूप मस्त वाटतं इथे. पाणी सुद्धा एकदम स्वच्छ, गार आणि शुद्ध आहे. तर मित्रांनो, ही होती devgad तालुक्यातील दहीबाव या गावी आलेली गंगा माता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणातील अशा अपरिचित गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत येईल. तुमच्याही ठिकाणी अशा काही गोष्टी असतील ज्या मोजक्याच लोकांना माहीत आहेत, तर अशा काही गोष्टी स्क्रीनवरती येणाऱ्या ईमेल I डीवरती आम्हाला नक्की कळवा किंवा कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे आपलं अपरिचित कोकण पोहोचवता येईल. चला तर मग अशाच एका कोकणच्या सफारीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःसाठी, आपल्या परिजनांसाठी आणि आमच्या कोकण सफारीसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.